वीरपुरुष छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्त्री शिक्षण पुरस्कर्त्या सावित्रीताई फुले यांचं स्मरण करून तुमचे आमचे नेते आणि या महाराष्ट्राचे भाग्यविधाते सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा एक सैनिक म्हणून बोलण्यास उभा आहे. आत्ताच त्यांचं आपण भाषण ऐकलं. पक्षाचे नेते माजी आमदार ॲडव्होकेट जयप्रकाश बाविस्कर साहेब, येत्या तेवीस तारखेला जळगावचे नवनिर्वाचित होणारे आमदार डॉक्टर अनुज पाटील साहेब, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे महानगर अध्यक्ष विनोद शिंदे, किरण तळेले, हरिविठ्ठल नगर परिसरात वास्तव्यास असणारे आमचे जनहित कक्षाचे राजेंद्र निकम, श्रीकृष्ण मेंगडे साहेब, जितेंद्र पाटील, सतीश सैंदाने, योगेश पाटील आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सगळे सैनिक, जे जी लोक या ठिकाणी बसून ऐकता आहेत भाषण ते सगळे सन्माननीय हरिविठ्ठल नगरचे रहिवासी, लांबून भाषण ऐकणारे माझे बंधू आणि भगिनींनो, सुरुवातीलाच मला सन्माननीय राजसाहेबांबद्दल दोन लाईनी बोलाव्याशा वाटतात. राज ऐसा दीपक है जो चले तो सूरज उसके साथ चले. राज ऐसा दीपक है जो चले तो सूरज उसके साथ चले. राज ऐसी रोशनी है जो चले तो चांद उसके साथ चले. राज ऐसी रोशनी है जो चले तो चांद उसके साथ चले. राज ऐसी शख्सियत है जो बोले तो इतिहास बने. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कुणाच्याही कुबड्यांचा आधार न घेता सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी महाराष्ट्रामध्ये एकशे चाळीस उमेदवार स्वबळावर केलेले आहेत. म्हणजे ताकदवान कोणी असेल तर ती महाराष्ट्र नवनिर्माण सेना आहे, जे स्वतःला जगातला सगळ्यात मोठा पक्ष म्हणतात, जे भारतातला स्वतःचा मोठा पक्ष स्वतःचा मोठा पक्ष आहे असे म्हणतात. इकडचे असू द्या का तिकडचे असू द्या, युतीचे असू द्या का महाआघाडीचे असू द्या, यांच्याकडे तीन कुबड्या आणि यांच्याकडे तीन कुबड्या. या कुबड्यांचं सरकार आपण पहिले अडीच वर्ष बघितलं, त्याच कुबड्यांचं सरकार गेली अडीच वर्ष आपण बघत आहोत. पण या पाच वर्षामध्ये महाराष्ट्राची परिस्थिती बदललेली नाही. आत्ताच्या सहा पक्षांमध्ये कोणतीही धमक नाही की या महाराष्ट्राला विकासाकडे घेऊन जाऊ.
म्हणून मित्रांनो, हरिविठ्ठल नगरमधील वासियांनो, जळगाव शहरामधील जे जे लोक फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून ऐकत असतील, जळगाव शहरातील नागरिकांनो, गेल्या अठरा वर्षापासून स्वबळावर, स्वतःच्या हिमतीवर छत्रपती शिवाजी महाराजांचा बाणा आपल्या मनात ठेवून जो माणूस स्वतः एकशे चाळीस उमेदवार घेऊन, त्यातही सन्माननीय अनुज डॉक्टर पाटील साहेब यांच्यासारखे कोरी पाटी उमेदवार घेऊन निवडणुकीला सामोरं जाणार असेल तर आमचं पहिलं कर्तव्य आहे की सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला मतदान करणं. देतात ना तुम्ही संधी अठरा वर्ष सगळ्या लोकांना. सन्माननीय राजसाहेब ठाकरेंनी कुठले कुठले माणसं दिलीत बघा. तुम्ही जर का सकाळी वर्तमानपत्र उघडलं, तुम्हाला दिसतंय भाऊच्या सोबत आज दोनशे लोक, ताईच्या सोबत आज पाचशे लोक, मामाच्या सोबत आज सातशे लोक. हे कसले लोक आहेत? हे त्यांना साथ देणारे लोक नाही आहेत. ज्यांना पाचशे रुपये तीनशे रुपये रोजामध्ये तुम्ही बोलवतात, ही ती लोक आहेत. आमच्या आया, बहिणी, भगिनी त्यांना तुम्ही तीन तीनशे रुपये रोज देऊन रस्त्यावर उतरवतायत, ती लोक आहेत. पाच वर्ष तुमच्याकडे सत्ता होती, पाच वर्ष तुम्ही सत्तेत आहात. आमच्या आईला, आमच्या ताईला, आमच्या तरुणाला पंधरा पंधरा हजाराची नोकरी तुम्हाला देता आली नाही. हरिविठ्ठल नगर परिसर जो आहे कामगारांचा भाग आहे सगळा. तुमची किंमत जर का कोणी दोन दोनशे तीन तीनशे रुपयात करत असेल, उद्यापासून त्यांना म्हणा आमच्याकडे यायचं नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात राहणारे आम्ही स्वाभिमानी मराठी आहोत. हे तीनशे पाचशे तिकडे ठेवा. वर्तमानपत्राला मोठ्या मोठ्या जाहिराती देऊन, वर्तमानपत्राला मोठं मोठं तीस तीस चाळीस चाळीस लाखाचं पॅकेज देऊन बातम्या छापून आणून तुम्ही आता सांगणार असाल की यांच्या मागे एवढी लोक, त्यांच्या मागे तेवढी लोक. गेले ते दिवस. लोक हुशार झालीत, लोकांना कळतंय. दहा दहा वर्ष तुम्हाला दिली, तुम्ही काहीच करू शकले नाहीत. सांगतात अनुभव दशकाचा. माझ्या हरिविठ्ठल नगर परिसरातील आई वडिलांना मी विचारतो, तुमची मुलं शिकलीत, सवरलीत, बारावी झाली, ग्रॅज्युएट झाली, I T I झाली, इंजिनियर झाली, मिळतंय का त्यांना काम इथे?
गांभीर्याने विचार करा. तुमच्या मुलांना कामाधंदा करता जळगाव शहर सोडावं लागतं. इथे काम म्हणून दिलं जात नाही, कारण इथे इंडस्ट्री नाही. आणि इंडस्ट्री आणण्याकरता जे विजन लागतं, जे तळमळ लागते ती नाहीये. कारण तुम्ही गब्बर आहात, तुम्ही जब्बर आहात, तुम्ही पैशाने मोठे आहात. गरिबांच्या मुलांची काळजी तुम्हाला नाही कळणार. गरिबांचा आत्मा काय तळतळतो तुम्हाला नाही समजणार. तुम्हाला आनंद फक्त एवढाच होतोय की आम्ही पाचशे लोकांना आज रोजगार दिला. सर्वसामान्य नागरिकांना सांगतोय, इथं बसलेले ऐकतायत, बाजूने लोक ऐकतायत, मन लावून ऐका. वर्तमानपत्र काढा, आजचं वाचा. रोज आठ लाख रुपयाचा उलाढाल होते अशी मोठी बातमी आहे. ती बातमी आनंदाची आहे? ती बातमी आनंदाची नाहीये. सगळे उमेदवार पैसे देऊन देऊन आमच्या लोकांना गल्लोगल्ली फिरवतायत त्याची आहे. आणि हा आनंद नाहीये, ते दर्शवतं की इतकी बेरोजगारी आमच्या शहरात वाढली आहे. आम्ही नाही करत असं. डॉक्टर साहेब आणि आम्ही गेली पंधरा दिवस प्रचार करतोय. ज्या ज्या तरुणांनी आता भाषणं केली, आमची मुलं बघा, पंधरा पंधरा लोक फक्त प्रचार करतात, कोणीही पैशांकरता येत नाहीये. सर्व सन्माननीय राजसाहेब ठाकरेंकरता येतात. सन्माननीय राज ठाकरे आम्हाला पाहिजे. हात वरती करून सांगा सगळ्या ठिकाणी सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचं भाषण कोण कोण ऐकतं? काका तुम्हालाही सांगतो, विचारा, तिकडून विचारतो, मेडिकलमध्ये विचारतोय, बरोबर, जय प्रोव्हिजन मध्ये विचारतो, ऐकतात ना तुम्ही? इकडे पण ऐकतात ना बंधू राजसाहेबांचं भाषण? हे बघा, या कोपऱ्यात पण तरुण ऐकतात. जर तुम्हाला सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचं भाषण आवडत असेल तर आता वेळ आली आहे त्यांना मतदान करणं पण तुम्हाला आवडलं पाहिजे, कारण ते तुमच्या आमच्या करता भांडतायत, स्वतः करता भांडत नाहीये. अठरा वर्ष स्वतःने एकट्याने पक्ष चालवणं खूप मोठी गोष्ट आहे. या शहरामध्ये माझ्या तरुणांना, या महाराष्ट्रामध्ये माझ्या मराठी तरुणांना नोकऱ्या मिळाव्या म्हणून सन्माननीय राजसाहेब ठाकरे पाहिजे. माझ्या मोबाईलमध्ये रिंगटोन ही मराठी भाषेत पाहिजे म्हणून सन्माननीय राजसाहेब ठाकरे पाहिजे. रेल्वेमधल्या माझ्या तरुणांना नोकऱ्या मिळाव्या म्हणून सन्माननीय राजसाहेब ठाकरे पाहिजे. आमचे निकम म्हटले, कोणी कर्जदार घरी आला असेल, बँकेवाला घरी आला असेल, फायनान्सवाला घरी आला असेल तर पहिला फोन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्याला, पदाधिकाऱ्याला जातो, कारण सन्माननीय राजसाहेबांचा दरारा तसा आहे. हिंमत नाही होत कोणाची, गाडी उचलून घेऊन जाईल. हिंमत नाही होत कोणाची, तो आपल्या घराला सील लावून देईल. जर अशा सगळ्या ठिकाणी सन्माननीय राजसाहेब ठाकरे तुम्हाला आठवत असतील तर यांना संधी दिली आहे, एकदा एकदा सन्माननीय डॉक्टर अनुज पाटील साहेबांना जळगावमधून संधी द्या.
काय झालं दहा वर्षात? काका तुम्हालाही सांगतो, दहा वर्ष बांबोरी पासून कालिका माता मंदिरापर्यंत सगळे ऐका. गेल्या दहा वर्षामध्ये अकराशे तरुणांचा अपघात झालाय. अकराशे तरुण, अकराशे घरातले युवा गेले, आई वडिलांचा आधारस्तंभ गेला, मुलं गेली, मुलं मेली. काय मेला त्यांना? जर दहा वर्ष तुमची सत्ता महाराष्ट्रात होती, जर दहा वर्ष सत्ता तुमची केंद्रामध्ये आहे, तर आजपर्यंत बायपास तुम्ही करू शकले नाही. ही तुमची कुवत. का म्हणून तुम्हाला निवडून द्यायचं? आकाशवाणीचा जीवघेणा चौक मोठा बनलाय. गेल्या वर्षभरात दहा लोक मृत्युमुखी पडली. कोण गेलं त्यांच्या घरी? दोन दिवस आंदोलन केले असतील, मेले तिथे पोहोचले, नमस्कार केला, दोन दिवस बसले, बस संपला विषय. अहो, एखाद्या घरातला कर्ता पुरुष या शहरामध्ये मारतोय, अपघात होत आहेत शहरामध्ये. आपल्याला लाज वाटली पाहिजे की आपण या शहराचे प्रतिनिधी आहोत. दुःख नाही होत तुम्हाला? आम्हाला राग नाही येत. दहा वर्षापूर्वी तुम्ही सांगितलं या खड्ड्यांची मला चीड येते, म्हणून सगळ्या लोकांनी तुम्हाला चीड येते म्हणून मतदान केलंय. पण आता आमचे शिकलेले सवरलेले पोरं आई वडील मुंबई पुण्याला पाठवतात आणि हतबल मनाने जळगाव शहरामध्ये राहतात. राग नाही येत तुम्हाला की ज्यांना आम्ही निवडून दिलं, ज्यांनी मोठी मोठी स्वप्न दाखवली या शहरात इंडस्ट्री आणू, उद्योग आणू, दहा वर्षात तुम्ही आणू शकले नाही. आमचे पोरं मुंबई पुण्याला नोकरीला जातात, हतबल आईबाप इथं वडील बसलेले आहेत. हा जाब कोणाला विचारणार? केव्हा विचारणार तुम्ही जाब? का दरवर्षी पाच वर्ष फक्त तुम्हाला यांना गृहीत धरलं जात आहे? मतदान येईल, हे लोक येतील, मोठे मोठे आमिष दाखवतील, तुम्ही निवडून द्याल, पुन्हा तेच. डॉक्टर साहेब बरोबर बोलले, या शहरामध्ये इंडस्ट्री नाहीये, हजार मधून आठशे इंडस्ट्री बंद पडली आहे. आमचे तरुण मित्र छोटे छोटे उद्योग टाकू इच्छितात, त्यांना एमआयडीसी जागा नाहीये, बँका त्यांना कर्ज देत नाहीये. कुठे गेले आमचे आमदार? का तरुणांना बोलवत नाही, का विचारत नाही? पोरांना शिकवावं आणि बाहेरगावी पाठवावं, हा शहराचा विकास असतो. हे आमदाराचं काम आहे, हे बकास झालेलं काम. येतील आता किंवा बोलतात टीव्हीवर मोठी मोठी भाषणं बोलतात. काय भाषणं असतात? हरिविठ्ठल वासियांना भाषणं काय ऐकतात बघा. आम्ही भांडे दिले, आम्ही साड्या दिल्या, आम्ही पार्लरचं किट दिलं. अरे ही किंमत आहे आमची.
बरं, देता असे जशी त्यांची बापदादाची कमाई देत आहेत. आमचाच पैसा सरकारच्या माध्यमातून टॅक्स जमा करतात, त्यातून पैसे वाटतात आणि आम्ही पैसे दिले. तुम्हाला विकासाचं काय केलं हे विचारा, हा जाब तुम्ही विचारा. प्रचाराला फिरतायत दोघी मुख्य उमेदवार सत्तेत होते, महापालिकेत असू देत या महाराष्ट्राच्या विधानसभेत असू देत, आमचा आमदार प्रश्न विचारताना दिसला नाही कधी. तुम्हाला दिसला का भाऊसाहेब की माझं शहर ओसाड होतंय, माझ्या शहरातल्या तरुणांना काम नाहीये, म्हणून एक मोठा उद्योग मला इथे आणायचा आहे, या शहराचं मला भलं करायचंय, इथे मला मोठ्या मोठ्या I T कंपन्या आणायच्या आहे, लॉजिस्टिक कंपन्या आणायच्या आहे, नाही येणार डोक्यात. डॉक्टरांनी आमचं बघा किती छान भाषण केलं. ते नाही बोलले की तुम्हाला आम्ही भांडे देऊ, तुम्हाला आम्ही साड्या देऊ, तुम्हाला पार्लरचं किट देऊ, अजिबात नाही. जर हे तुमच्याकडे प्रचाराला आले, अजून चार दिवस आठ दिवस बाकी आहे, आजची फक्त बारा तारीख आहे, अठरा तारखेपर्यंत सहा दिवस आहे, खूप आमिष घेऊन येतील. परवा माहीमचं बघा टीव्ही मध्ये आलंय, माहीमचे एक आमदार एक्झिस्टिंग आमदार आहेत पहिल्यापासून, ते पुन्हा उभे आहेत. त्या माहीमच्या सगळ्या महिलांना मी धन्यवाद देतो आणि नमन करतो त्या ताईंना. त्यांनी त्या आमदाराला जाब विचारला, गेली दहा वर्ष तुम्ही आमदारात काय केलं, तिथून चालते वाद जावं लागलं, पोलिसांचं संरक्षण घ्यावं लागलं त्या आमदाराला. अशी जाब विचारण्याची हिंमत जळगावकरांमध्ये आली पाहिजे. येताच कस काय तुम्ही मतदान मागायला? दिलीत ना तुम्हाला दहा वर्ष, दिलीत ना अडीच वर्ष महापालिकेची सत्ता. पन्नास वर्ष झाले आम्ही का रस्त्यावरच भांडणार आहोत? रस्ते नाही, गटरी नाही, हेच. अरे याच्या पुढचं काही आहे की नाही? आमचे अण्णासाहेब आता बोलले, सन्मान्य राजसाहेब बोलतात, जगाला हेवा वाटावा असा महाराष्ट्र मला घडवायचा आहे. डॉक्टर साहेबांचं विजन आहे, महाराष्ट्राला हेवा वाटावा असं जळगाव शहर मला घडवायचं आहे. द्या ना निवडून एखाद्या चांगल्या माणसाला. गर्दी नसेल, साधारण मुलं आमची भाषण करतायत, प्रस्तावित पक्षात ती पण संधी मिळत नाही. सन्माननीय राजसाहेब ठाकरेंच्या पक्षामध्ये सर्वसामान्य घरातील लोकांना संधी आहे, सर्वसामान्य घरातील तरुणांना संधी आहे. जग जब जब जिस पर हसा है, इतिहास उसी ने रचा है. योगेश पाटील, तुझं भाषण वाया जाणार नाहीये मित्रा. श्रीकृष्ण मेंगळे, तुमचंही भाषण वाया जाणार नाही. निकम, तुझंही भाषण वाया जाणार नाही. जितेंद्र पाटील, तुमचंही भाषण वाया जाणार नाही. विनोद शिंदे, तुझंही भाषण वाया जाणार नाही. किरण, तुझंही भाषण वाया जाणार नाही. आणि डॉक्टर साहेब, आपण तर आमदारच होणार आहात, तुम्ही जे बोललं तेच होईल.
होतील, जनता जागृत होतीये, लोकांना कळतंय. आपण पंधरा पंधरा लोक जरी फिरत असू, लोकांना कळतंय हे इमानदारीवाले आहेत सगळे, बाकी सगळे बेईमान आहेत, त्यांच्यासोबत कोणी येत नाही. पैशांचा रिचार्ज मारावा लागतो तेव्हा येतात. इधर रिचार्ज बिचार्ज कुछ नहीं है, इमानदारीचे. स्वतःच्या खिशातून पैसे खर्च करून गेली अठरा अठरा वर्ष सन्मान्य राजसाहेबांचा पक्ष चालवणारी ही लोक आहेत. ही काही मोठ्या घरची लोक नाही आहेत. एखादा विचार घेऊन जायचा असतो आणि या महाराष्ट्राला विचार देण्याचं काम सन्माननीय राजसाहेब ठाकरे गेली अठरा वर्ष करतायत. पोट तिडकीने बोलतायत. राजसाहेबांसारखा नेता रोज तुम्ही भाषण ऐका, एकही दिवस बोलत नाही की आम्ही हे सुरू केलं, आम्ही ते सुरू केलं, आम्ही अमकं सुरू केलं, आम्ही ढमकं सुरू केलं. नाही, साहेब म्हणतात या महाराष्ट्रामध्ये मराठी भाषेचं जतन व्हावं, या माझ्या महाराष्ट्रातील तरुणांना महाराष्ट्रात नोकऱ्या मिळाव्या, छत्रपती शिवाजी महाराजांचं गडकिल्ल्यांचं संरक्षण व्हावं. बोलताय का कुठला नेता? हो काका बोलताय? नाही बोलणार. त्यांना नाही कळत आहे महाराष्ट्र. त्यांना सत्ता हवी आहे. इकडून तर तिकडे, तिकडून इकडे. आमदार कमी आले त्यांचे आमदार घ्या, इकडून आले त्यांचे आमदार घ्या, खुर्चीत मात्र आम्ही बसू. खुर्ची पाहिजे, खुर्ची. आणि यांना जर का रोखायचं असेल तर सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्यासोबत आम्हाला जावं लागेल. हा संघर्ष आहे. हरिविठ्ठल नगरवासी यांना सांगतो, उठाव करा, जागे व्हा, एक व्हा आणि सांगा सगळ्यांना आम्ही सत्ता दिली, संधी दिली, खुर्ची दिली, आता नाही देणार. आता फक्त राजसाहेब ठाकरे हा आवाज निघाला पाहिजे प्रत्येकाच्या मनातून. आणि आम्हाला पूर्ण खात्री आहे, गेली पंधरा दिवस आम्ही फिरतोय, प्रत्येक हेच सांगतोय, प्रत्येक नागरिक सांगतोय, व्यापारी सांगतोय, डॉक्टर बांधव बसले बघा, सिनियर डॉक्टर येऊन बसले, सगळे सुशिक्षित लोक सांगता की नाही आम्हाला या शहराचं भाग्य बदलायचं आहे. आम्ही भाजी बाजारात फिरलो, भाजीवाली ताई म्हणते नाही भाऊ आम्हाला आता सुशिक्षित आमदार पाहिजे. काल एक व्यापारी भेटले आम्हाला रेल्वे स्टेशन रस्त्यावर, आम्हाला सुशिक्षित आमदार पाहिजे. मी प्रस्थापित एक पक्षाचा बूथ प्रमुख आहे, पण मी तुमच्यासोबत फिरेल ही सांगण्याची हिंमत लोकांमध्ये आलेली आहे. मग ते आमच्यात का येऊ नये? यायलाच पाहिजे. जर आम्ही सन्माननीय राजसाहेबांच्या विचारधारेवर पक्के असू, जर आम्हाला सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचे भाषण आवडत असतील, जर राजसाहेब म्हणतात की मी या महाराष्ट्राला अर्पण केलेलं आहे, असा एकच नेता आहे हो. फक्त टीव्हीत भाषण त्यांचे बघू नका. विरोधी पक्षातील लोक पण असतील, त्यांच्या घरच्या महिला पण आम्हाला म्हणतात की तुमच्या साहेबांचं भाषण सुरू झालं की आमचे साहेब पहिले ते बघतात.
म्हणून सन्माननीय राजसाहेब ठाकरे सगळ्यांना आवडतात आणि आवडत असतील तर संधी देणं आपलं काम आहे. या महाराष्ट्रामध्ये एकशे चाळीस उमेदवार सन्माननीय राजसाहेब ठाकरेंनी उभे केलेत आणि आम्हाला पूर्ण खात्री आहे येत्या विधानसभेमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील जागृत जनता सन्माननीय राजसाहेब ठाकरे याच्या इंजिनलाच मतदान करणार. पहिला आमदार मला पूर्ण खात्री आहे जळगाव शहरातून जाणार. नंबर एक मिळालाय कारण इंजिन आहे आणि मागचे डबे इंजिनलाच लागतात, म्हणून तुम्ही इंजिन आणि तुमच्या मागे सगळे डॉक्टर साहेब, चिंता करू नका. वीस तारखेला मतदान होईल, तेवीसला आपलं इंजिन सुसाट मुंबई. आणि डॉक्टर साहेब शपथ घेतील, मी शपथ घेतो की जळगाव शहराचा विकास करणार, आमदार म्हणून तुम्ही जाणार आहे. हे जाऊ द्या, यांच्या रॅल्या जाऊ द्या, मोठ्या वर्तमानपत्राच्या जाहिराती जाऊ द्या, वर्तमानपत्र बघूच नका. वीस तारखेपर्यंत वर्तमानपत्र वाचू नका, तिथली गर्दी बघू नका. शेकडोंचा प्रवेश, शंभरचा प्रवेश, पाचशेचा प्रवेश, फोटोमध्ये दहा वीस माणसं, शेकडोंचा प्रवेश. ज्या बातमीमध्ये शेकडोंचा प्रवेश आहे, शेकडो नावं तरी आहेत तो. जागृत व्हा. खुर्चीमध्ये बसण्याकरता सगळ्या सगळ्या अक्कल लावतील, पण तुमच्या तरुणांना रोजगार नाही याच्याकरता बोलणार नाही. सगळ्यात जास्त दुःख मला होतं, मी पण जळगावकर आहे. हरी विठ्ठल नगर वासियांना ऐका, सगळ्यात जास्त आत्महत्या बिचारे तरुणांमध्ये नैराश्य येतं. आमचे डॉक्टर साहेब बोलले मागे रेल्वे लाईन आहे. डॉक्टर साहेब आपण एक इथे ते आज आश्वस्त करू, सन्माननीय डॉक्टर साहेब आमदार झाल्यानंतर हरी विठ्ठल नगर परिसर, हरी विठ्ठल नगर परिसरातून, खंडेराव नगर परिसरातून एकही तरुण माझा आत्महत्या करणार नाही. त्याच्याकरता आम्ही रोजतम रोजगार याच परिसरामध्ये उभा करू, अशी ग्वाही आज सगळ्यांसमक्ष देतो. तरुण लोक आपलं जीवन संपवत आहेत, यांना आश्चर्य वाटत नाही. दोन दिवसाचा दुखवटा चालले, काय विकासाला लागतं इथे? खुर्च्या दिल्या असतील तुम्हाला बाकडे सिमेंटचे पाच सहाशे रुपयाचे नाव टाकून, बरोबर आहे का काका? है ना? सहा सहाशे रुपयाचे बाकडे दिले असतील, तिथे नाव टाकले असतील अमुक अमुक आमदाराच्या निधीतून. अरे बाबा खिशातून दिला का? बरोबर आहे ना? त्यांना असू येते सत्य आहे, हे मतदान करणार राजसाहेब ठाकरेंना टाळ्या वाजवा यांच्याकरता. आणि जे ऐकतायत ते आणखी शंभर शंभर मतदान ओढून आणतील, मला खात्री आहे. या ताकदीची लोक ऐकतायत, यांच्या मनामध्ये सन्माननीय राजसाहेब ठाकरे आहेत. दुसरं काय आमच्याकडे विकासाला द्यायला आमदाराकडे? मोठे मोठे पोल आहे ना, त्याचं एस्टिमेट एक लाख वीस हजार, बाजारात जा वीस हजारात मिळतो. ते आम्हाला मोठं अप्रूप. अरे आमच्याकडे पोल लावला, अरे पोल लावण्याचं काम आहे नगरपालिकेचं असतं, आमदाराचं नसतं.
आमदाराचं काम असतं माझ्या शहराचा सर्वांगीण विकास व्हावा, चौफेर विकास व्हावा, उद्योगधंदे वाढावे, तरुणांना रोजगार मिळावा. एका एमोस पोल लावणं एका आमदाराचं काम आहे का? वीस हजारात बनणारा पोल एक लाख वीस हजार, सहाशेचा मिळणारा बाकडा सहा हजार रुपये, आम्हाला त्याच्यामध्ये आनंद. कुठे होता आपण? अरे आपल्या मतांवर ही लोक खोके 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 कमवत आहेत, शेकडो कोटी खोके कमवत आहेत. दहा कोटी खर्च करू, वीस कोटी खर्च करू, दोनशे कोटी काढू, हे यांचे धंदे. राजकारणाला व्यवसाय करून बसले. या लोकशाहीमध्ये विधानसभा असू देत, लोकसभा असू देत, हे पवित्र मंदिर आहे न्यायाचं, हे पवित्र मंदिर आहे लोकसभेचं, लोकांच्या विकासाचं, त्याची दुकानदारी करून बसले. लाज नाही वाटत तुम्हाला? म्हणून जळगावकर जनतेला सांगतो, सावध व्हा. यंदा अतिशय सुशिक्षित उमेदवार तुम्हाला दिलेला आहे, उच्च शिक्षित आहे, त्यांचा कोणताही स्वार्थ नाही, त्यांच्या वडिलांची पुण्याई आहे, राजकीय पार्श्वभूमी आहे. पहिले लोकनियुक्त नगराध्यक्ष, फक्त पाच लोक डॉक्टर के डी पाटील सोबत फिरायचे आणि ते इथले नगराध्यक्ष झालेले आहे. तो इतिहास रिपीट होणार. तुमच्यासोबत डॉक्टर साहेब फक्त पंधराचा असं गृहीत धरा, पण पंधरा पण इतिहास रचतील याची मला पूर्ण खात्री आहे. आणि या हरिविठ्ठल नगर परिसरातून मी सांगतो सगळ्या जळगावकर नागरिकांना, जागृत व्हा. तुम्ही फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून बघता आहात, वीस तारीख हा क्रांतीचा दिवस असेल. सन्माननीय डॉक्टर अनुज पाटील साहेब हे सगळ्यात आघाडीवर चालतील अशा बातम्या चालतील. आपण या क्रांतीत सामील व्हा, आपण या मतदानाच्या उठावाकरता सामील व्हा, आपण एका सज्जन आणि सुशिक्षित उमेदवाराकरता जिंकून देण्याकरता सामील व्हा. तुमच्याकरता अनेक आमिष घेऊन येतील, पैसे घेऊन येतील, ठेवा, सोडू नका, आपलाच पैसा असतो. पण निकाल तेवीस तारखेला लागेल तेव्हा त्यांनी डोक्याला हात लावला पाहिजे की आतापर्यंत आम्ही लोकांना मामा बनवलं, आज लोकांनी आम्हाला मामा बनवलं. तर आज आपण शपथ घेऊया, एक उत्तम नागरिकाला, एक उत्तम सुशिक्षित उमेदवाराला आम्ही आमच्या पूर्ण ताकदीनिशी, माझ्या सकट माझे सगळे मित्र परिवार, नातेवाईक सगळ्यांच्या साक्षीने एकजुटीने मतदान करू आणि निवडून आणू, एवढंच मी या ठिकाणी बोलतो. आणि हरिविठ्ठल नगरवासियांना सांगतो, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, घासल्याशिवाय धार नाही या तलवारीच्या पातीला, आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेशिवाय पर्याय नाही या जळगावच्या मातीला. जय हिंद, जय महाराष्ट्र.